नमस्कार मित्रांनो, आज एक आपलाच वेगळाच विषय घेतोय. तसा तुमच्या दैनंदिन जीवनाशी निगडीतच आहे आणि पावसाळ्यामध्ये तो तो फारच जवळचा होतो, तो म्हणजे डास. तुम्ही शीर्षक वाचलंच असेल, आपण डास आणि सिंगापुर. आता सिंगापुर ही काय बाबा मध्येच भानगड आहे, तेही तुम्हाला शेवटी कळणार आहे. म्हणून हा जो संवाद आहे तुमच्याशी करणारा तो पूर्णपणे शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, जरा सविस्तरच सांगतो. अलीकडेच मला डेंग्यू झाला होता. डेंग्यू म्हणजे भयंकर आजार. 2-3 दिवस ताप आला, कशाचा ताप काही कळलं नाही. मग इतकी हाडं दुखायला लागली, सगळं अंग ठणकायलं, इतकं की काही विचारता सोय नाही, की कोणतरी आपल्याला जोरजोरात सगळीकडून मारतंय असं वाटलं. आणि मग रक्त तपासणी केल्यानंतर डेंग्यू निघाला. 8 दिवस ॲडमिट होतो, सुदैवाने बरा झालो. परंतु या डेंग्यूमुळे मला पावसाळा आला की आणि डास दिसला की घाबरल्यासारखं होतं बघा. बरं, या डासांचेही फार वेगळं आहे बरं का. हे डेंग्यूचे डास हे स्वच्छ पाण्यामध्ये जन्माला येतात. म्हणजे बघा, फार रसिक दिसतात ते. स्वच्छ पाण्यामध्ये ते जन्माला येतात आणि बाकीचे जे गुणगुणणारे डास असतात ना, ते घाण पाण्यामध्ये जन्माला येतात. हे गुणगुणणारे डास खूपच आहेत, पण डेंग्यूचे डास हे स्वच्छ पाण्यामध्येच असल्यामुळे त्यांचं प्रमाण जरी कमी असलं तरी पण ते आपल्याला जास्त रोग फैलावतात. आणि हे जे डास आहेत हे डास ओळखताही येत नाही. म्हणजे मला समजा डास चावला तर मी जरा घाबरून जातो आणि असं वाटतं की बापरे, डेंग्यूचा डास तर नसेल. तेव्हा आता साप चावला की आपण काय करतो, तो साप विषारी आहे की नाही याचा तपास घेतो. आणि विषारी असला नसला तरी आपण फार वेळ थांबत नाही, लगेच दवाखान्यात जातो. त्याच्या खुणा कशा आहेत, डासाच्या खुणा आणि सापाच्या खुणा, कुत्र्याच्या चावण्याच्या खुणा या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे कुत्रा जरी चावला तरी तो पिसाळलेला आहे की नाही एवढं फक्त जरा आधी खात्री करतो, पण तो कसाही का असेना, पिसळलेला असो नसो, आपण धावत दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेतो. तर अशी ही या सगळ्या प्राण्यांच्या चावण्याची गंमत आहे. आता हे जे डास आहेत हे डास नष्ट करण्यासाठी अनेक औषधं निघालेली आहेत, अनेक कंपन्यांनी काढलेली आहेत.
तर त्यांची आता काय नावं घ्यायची तर कासवचाप आहे, गुड नाईट आहे, असे अनेक आहेत. परंतु या सर्व औषधांना किंवा महापालिका जी धुराची गाडी दर 8 दिवसांनी आमच्या कॉलनीमध्ये पाठवते त्या धुरांनाही हे डास अजिबात दाद देत नाही. यावर एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे मच्छरदाणी. पण इथे जरा गडबड होते बरं का, कारण मच्छरदाणीमध्ये अनेकांना झोप येत नाही. नवरा बायको जर असतील तर बायको म्हणते, नाही नाही मला मच्छरदाणीत गुदमरल्यावर तुम्ही एकटे झोपा. म्हणजे बायको खाली झोपते, नवरा पलंगावर झोपतो मच्छरदाणीत. म्हणजे या डासांमुळे त्यांचा रात्रभर घटस्फोट होतो नवरा बायकोंचा. असं पुन्हा मच्छरदाणीचं आणखीन एक गडबड आहे की जरा का फट राहिली आपल्या लोळण्यामुळे किंवा रात्री पाणी प्यायला उठल्यामुळे पुन्हा त्या झोपेमध्ये मच्छरदाणी नीट लावता येत नाही आणि मग हे जे डास घुसल्यानंतर ती मच्छरदाणी नको आणि काही नको असे वाटू लागतं. भयंकर हे डास उच्छाद मांडतात बघा. त्यामुळे या डासांना घालवण्यासाठी रात्रभर आपल्या कानासमोर आले, डोळ्यांसमोर आले की टाळ्या वाजवतो आणि ते डास घालवण्याचा प्रयत्न करतो. असे अनेक गमतीशीर आपल्या आयुष्यात घडत असतात. तर या डासांनी आपल्याला इतकं काही छळो की पळो केलेलं आहे की काही विचारता सोय नाही. डेंग्यूचा डास कसा दिसतो याचं वर्णन खूप ठिकाणी आलेलं आहे, पण तो डास डेंग्यूचा आहे ओळखण्याआधीच तो उडून गेलेला असतो. तो चावल्या चावल्या आपण काही लगेच, जसं साप चावला कुत्रा चावला की लगेच धावतो, तसं काही आपण डास चावल्या चावल्या दवाखान्यात जात नाही. 2-4 दिवस गेले की मग त्याची लक्षणं दिसू लागतात आणि मग लक्षात येतं, अरे हा डास कुठे बरं आपल्याला चावला असेल, आपण कुठे कुठे गेलो होतो, त्याचा विचार करू लागतो. पण त्याचा काही उपयोग नसतो, कारण आपण इतक्या ठिकाणी जातो, हे डास इतक्या ठिकाणी असतात की त्याचा काही नीट तपास लागत नाही. तर सांगायचं तात्पर्य हे की आपल्या गावामध्ये इतकी अस्वच्छता असते, स्वच्छ पाण्याचीही अनेक डबकी साचलेली असतात. घराभोवती झोपडपट्ट्यात मोठ्या प्रमाणात असलेल्या भंगारात पाणी साठून डेंग्यूचे डास होत असतात. एका गोष्टीचे मात्र मला खूप आश्चर्य वाटते, माणसाने मंगळावर यान पाठवलं, केवढा मोठा शोध लावला. इतर ग्रहांवर माणसं जाऊ लागली, केवढे मोठे शोध लागले, बॉम्ब अणुबॉम्ब किती आधुनिक पद्धतीचे काढले, केवढे शोध लागले. परंतु डास नष्ट करण्याचा शोध मात्र अजून कुठल्याही कंपनीने लावलेला नाही, कुठल्याही शास्त्रज्ञाने लावलेला नाही.
आता मगापासून मी हे सगळं डासांचं वर्णन करतोय आणि तुम्ही म्हणत असाल ही काय बडबड लावलेली आहे, तुम्ही आम्हाला सिंगापूरचं काहीतरी सांगणार होता ना, तर सांगतो. तेवढ्यासाठी मी या ठिकाणी तुमच्या पुढे आलेलो आहे. मी सिंगापूरला 3 वेळा गेलो होतो. माझी मुलगी त्या ठिकाणी होती, तर 3 वेळा जाण्याचा योग आला. 2-2 महिने चांगला राहिलो, सगळं सिंगापूर पाहिलं. सिंगापूरच्या अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगण्यासारख्या आहेत, त्या पुढे मागे कधीतरी मी सांगेन. आत्ता आपला विषय फक्त डासांपुरता आहे. तर मी स्वतः हा अनुभवलेला भाग आहे. तिथे भयंकर उकाडा असतो आणि साधारण रोज पाऊस येतो. 1-2 दिवसाआड तर नक्कीच येतो. पण पाऊस थांबल्यानंतर पाऊस येऊन गेला याची तुम्हाला कल्पनाही येणार नाही. इतकं सगळं पाणी सगळं स्वच्छ वाहून गेलेलं असतं आणि उकाड्यामुळे लगेच वाळूनही जातात रस्ते. त्यामुळे शिवाय त्या ठिकाणी सर्व कॉलन्या, सर्व जिथं लोक राहतात तो सर्व भाग आठवड्यातून एकदा 15 दिवसांनी चांगली फवारणी करून धुवून काढतात. प्रचंड स्वच्छता त्या ठिकाणी सर्व घरामध्ये, रस्त्यांमध्ये सगळीकडे आपल्याला दिसते. आणखीन एक गंमत तर पुढेच आहे. अधूनमधून ह्या डासांसंदर्भातली तपासणी करणारे अधिकारी आपल्या घरी येतात. मी असताना आमच्याकडे आलेले होते. ते काय बघतात, पाणी कुठे साठवून ठेवलं आहे का? म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही बाथरूममध्ये जरी पाणी साठवून ठेवलं, बादली भरून ठेवली काही कारण नसताना, किंवा पाणी भरून ठेवलं, आपण भरून ठेवतो ना 2-2 4-4 दिवस पिपळ वगैरे, तसं त्या ठिकाणी चालत नाही. म्हणजे ते पाणी भरून ठेवायचं ते व्यवस्थित झाकलेलं पाहिजे. पण बाथरूममधलं पाणी बादलीत आपण भरतो ते की आपण झाकून ठेवत नाही. त्यामुळे बाथरूममध्ये कुठेही उघडं पाणी ठेवायचं नाही. असं ठेवलं आहे का ते बघतात. बादली आपण पालथी घातली की तिच्या कडांवरती पाणी साठतं बघा, तेही साठू द्यायचं नाही. इतकं बारकाईने ते बघत होते. अहो इतकंच काय, तर माझा दाढीचा जो साबण आपण कालवतो ना, तो कप किंवा ते भांडं असतं, त्यामध्ये सुद्धा पाणी साठतं की नाही याची तपासणी ते करत होते. मला प्रचंड आश्चर्य वाटलं. शिवाय खिडक्यांच्या ग्रिलमध्ये स्लाइड्स असतात ना, तिथेही पाणी साठता कामा नये. त्या ठिकाणी घराच्या बाहेर कपडे वाळत टाकायला तिथे आडवे बांबू लावतात किंवा मोठे पाईप असतात, त्या पाईपांच्या छिद्रामध्ये सुद्धा बूस लावले की नाही हे पाहिलं जातं. इतकी काळजी त्या ठिकाणी या पाणी साठणार नाही म्हणजेच डास होणार नाही याची घेतली जाते. आता बघा केवढं या ठिकाणी स्वच्छतेचं त्यांना भान आहे बघा. आणि म्हणूनच सिंगापूरला अजिबात मला कधीही डास दिसला नाही किंवा डास चावला नाही. तर अशा प्रकारे इतकी स्वच्छता जर आपणही बाळगली, आपल्याही अवतीभोवती घरामध्ये कुठेही पाणी साठणार नाही, घाण पाणी तर नकोच, पण स्वच्छ पाणीसुद्धा डबके होणार नाही. कुठेही आपल्याकडे फुटलेले कप आपण कधीतरी फेकून द्यायचे म्हणून बाहेरच राहू देतो, किंवा भंगारमधले ट्यूब असतात, अमुक असतात, त्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला आपण टाकू बा कधीतरी म्हणून त्या ठेवून देतो, पण त्यातही स्वच्छ पाणी साठतं आणि तिथे हमखास डास होतात. आणि म्हणून या संदर्भामध्ये आपण जरूर काळजी घ्या. गाव आपलं सुंदर जर करायचं असेल, स्वच्छ करायचं असेल, आणि आता तर काय स्मार्ट सिटी, ही स्मार्ट सिटी आपल्याला फक्त रस्त्यांपुरती दिसते, पण आजूबाजूला जी काही घाण आहे किंवा जिथं पाणी साठतं त्याबाबत मात्र आपण कुठलाही स्मार्टनेस कधी दाखवणार आहोत कोण जाणे. असो, आता आपली तरुण पोरं फॉरेनला जातात, तिथेच सेटल का होतात याचं कारण जर मी शोधलं तर मला वाटतं डास हे सुद्धा त्याचं एक कारण असावं. ते म्हणतात नको बा, त्या भारतात तुमचे इतके डास आहेत, इतका गलिच्छपणा आहे, आम्ही या ठिकाणी फार छान सुखी आहोत. तर मंडळी, या ठिकाणी हा जो मी संवाद साधलेला आहे तो तुमच्या आरोग्यासाठी फार उपयुक्त आहे. खूप काळजी घ्या. पावसाळा आहे, आपल्याकडे डेंग्यूचा त्रास हा खूपच होत असतो आणि त्यामुळे हा रोग फार जोरात पसरतो. एकदा का एका ठिकाणी एका व्यक्तीला झाला की डेंग्यूचा डास अनेकांना चावला की त्याचाही या ठिकाणी परिणाम होतो आणि डेंग्यूसारखा आजार कधीही कोणाला होऊ नये याची आपण काळजी घ्या. बाकी सिंगापूरबद्दल पुढे कधीतरी आणखीन छान काहीतरी गोष्टी तुम्हाला सांगणारच आहे. तोपर्यंत नमस्कार. आणि हा जो माझा संदेश आहे स्वच्छतेचा तो आपल्या मित्रांपर्यंत जरूर पाठवा. नमस्कार.